नमस्कार, मी गणेश वानखडे, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण अ, गाव पिंपरी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी. सुमिटोमो कंपनीचं जे आपलं विद्युत आहे, जास्त फांद्या जास्त फुले, ते आपण अ, त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण भाऊचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
मी मनोज विष्णू राऊत, राहणार पिंपरी खुर्द, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद नव्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर.
बरं, तुम्ही याच्यावरती का कशाची फवारणी केलेली आहे?
याच्यात विद्युतची फवारणी केली होती आपण एक महिन्या पहिले.
एका महिन्याच्या आधी तुम्ही विद्युतची फवारणी केलेली आहे.
हा, सहा मिलीनं वापरलं.
किती मिलीनं वापरलं होतं?
त्याच्या आधी त्याच्यानंतरही अजून एक फवारणी केली.
म्हणजे तुम्ही तुरीवरती दोन वेळा विद्युत वापरलेला आहे.
हो हो,
सहा सहा मिलीने दोन वेळा फवारणी केलेली आहे.
सहा सहा मिलीन दोन वेळा.
तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
त्यात celcron घेतलं होतं बरं आपण.
celcron मारलेला आहे, विद्युत आणि celcron वापरलेला आहे.
हो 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 हो.
तर त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
त्याचे रिझल्ट आज तुमच्या समोर आहे, पाहू शकता तुम्ही.
तर निश्चितच आपण अ, कास्तकाराचं म्हणणं आहे, रिझल्ट आपण स्वतः डोळ्याने पाहून घेऊ शकता.
हो हो. नंतर आपल्याला या कंपनीचाच ब्रँड वापरायचा आहे.
या कंपनीचा ब्रँड वापरायचा आणि
हा, नंतर कोणता सर्व याच्यावर, कारण की हे औषध एखादं एवढं पॉवरफुल आहे. आपल्या वावरातली अजून तूर बनली नाही अशी.
हां, तर निश्चितच हे मारुती म्हणून व्हेरायटी आहे ही.
हे पहिलंच वर्ष आहे. आणि एक तर मारुती व्हेरायटी एवढ्या लवकर कव्हर नाही होत.
तर मारुतीचा माल जे आहे ते एवढ्या लवकर कव्हर होत नाही. तर विद्युत मारल्यामुळं लय फरक पडलेला आहे.
नाही, पण विद्युतचं लय फरक आहे, म्हणजे शंभर टक्के रिझल्ट चांगले आहे त्याचे विद्युतचे.
पूर्ण रिझल्ट एकदम बेस्ट आहे. पण निश्चितच आपण पाहून घेऊ शकतो, याच्यामध्ये जे तुरे आहे ते पूर्ण माल पण कव्हर झालेला आहे. आणि एवढ्या डॅमेज वातावरणात सुद्धा मारुतीची जी तूर आहे,
अजून काही अडचण नाही, जळण नाही, गळण नाही.
फुलाची वगैरे काहीच गळण नाही, शेंगा वगैरे काहीच गळण नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो
तर विद्युतविषयी तुम्ही समाधानी आहात?
हो हो
विद्युत लोकांनी वापरायलाच पाहिजे.
हो
तर यांचा सर्व प्लॉट जो आहे तो एकदम सारखा आहे.
हो.
पण निश्चित पाहून घेऊ शकता, याच्यामध्ये पूर्ण प्रकारे माल कव्हर झालेला आहे.
आणि याच्या आधी आपण ते खत दिलं तर बरं, कोणती एन पी काय इको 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 हो.
इकू, आपण इकूच्या बॅगा टाकलेल्या आहे याच्यामध्ये.
याच्या आधी इकोच्या बॅगाच्या नाही फरक पडला आणि बुळे चांगले बनले.
इकूच्या बॅगामुळं की आपण तुरीचं जे म्हणतो आपण खोड, ते खोड वगैरे एकदम स्ट्रॉंग बनलेलं आहे.
हो
बरोबर आहे?
हो हो हो. नाही वानखडे सर, तुमच्यामुळे समजा आम्ही हे औषध वापरलं नाही तर आम्हाला माहिती नव्हती याची आधी.
ठीक आहे.
तर तुम्ही असं जरा पद्धतशीर सांगून हे ते डेमो गिमो दाखवून बुळं पाहून घेऊ शकता तुम्ही. बुळे मस्त बनले.
बुळं पण एकदम स्ट्रॉंग बनलेलं आहे. याच्यामध्ये इकू वापरलेलं आहे आपलं.
इको इको इकोची मजा आलं काय बरं.
चार किलोची जी आपली इकोची बॅग येते.
हां हां हां. ती एकरी अडीच तीन किलो वापरलो आपण.
हो का?
हो हो. सुपर फॉस्फेटमध्ये टाकून.
तर vidyut swadheen celcron हे प्रोडक्ट सर्वांनी वापरायला पाहिजे. तर त्याचे नि निश्चितच एकदम उत्पन्नामध्ये भर पडेल.
हो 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 हो
ठीक आहे, धन्यवाद.
हो.